गोष्टीचे नाव आहे बडबडे कासव. विलासपूर गावात एक मोठे तळे होते. त्या तळ्यात एक कासव राहत होते. ते खूप बडबडे होते. तळ्याकाठच्या दोन हंसांबरोबर ते रोज गप्पागोष्टी करत असे. काही दिवसांनी त्यांची खूप चांगली मैत्री जमली. दोन्ही हंसांना बडबडे कासव खूप आवडत असे. एकदा गावात पाऊसच पडला नाही. गावातील नद्या, ओढे, तळी, विहिरी आटून गेल्या. कासव राहत असलेले तळेसुद्धा कोरडे पडायला लागले. दोन्ही हंसांनी ठरवले की आपण उडत उडत दुसरीकडे जायचे व ज्या तळ्यात पाणी दिसेल तिकडे राहायचे. आपल्याला उडता येते, पण कासवाचे काय? त्याला उडता येत नाही आणि मित्राला सोडून आपण जाणे योग्य नाही. यावर काहीतरी युक्ती केली पाहिजे. मित्राचेही प्राण वाचवले पाहिजे. अशा विचारातच ते दोघे कासवाकडे गेले. बराच वेळ विचार करत असताना कासवाला एक युक्ती सुचली. कासव म्हणाले, मला एक युक्ती सुचली आहे. तुम्हाला कशी वाटते ते सांगा. कोणती युक्ती सुचली तुला? सांग, सांग आम्हाला लवकर सांग. दोन्ही हंस एकदम आनंदाने म्हणाले. एक लहानशी पण मजबूत काठी तुम्ही आणा. त्या काठीची दोन्ही टोके तुम्ही दोन्ही बाजूने चोचीत घट्ट पकडा व मी ती काठी तोंडाने मधोमध घट्ट पकडतो. मग तुम्ही उडायचे. आकाशातून उडत जाताना जिथे कुठे पाण्याने भरलेले तळे दिसेल तिथे तुम्ही खाली उतरा. कासवाची युक्ती हंसांना खूप आवडली. त्यातील एक हंस म्हणाला, मित्रा, तू म्हणतोस ते बरोबर आहे. पण यात काही गडबड झाली तर? कारण तू आहेस बडबड्या. वाटेत जर तू बोलण्यासाठी तोंड उघडलेस तर खाली पडशील. तू जर अजिबात बोलणार नसशील तरच ही युक्ती चांगली आहे. यासाठी तुला आम्ही आधीच सावध करतो. कासवालाही ते पटले. त्याने दुसरे तळ्यात उतरेपर्यंत एकही शब्द बोलणार नाही असे कबूल केले. हंस दुसऱ्या लांबच्या गावातून उडत चालले होते. समोर पाण्याने भरलेले एखादे तळे आहे का हे बघत होते. एवढ्यात त्या गावातील काही मुलांनी त्यांना पाहिले. ते एकमेकांना म्हणाले, अरे बघा बघा बघा, आकाशातून दोन पक्षी काठीला काहीतरी गोल बांधलेले नेत आहेत.
जवळच तळं असल्याने हंस उडत उडत खाली येत होते. मुलांची ही गडबड ऐकून कासवाने हंसांना विचारले, "मित्रांनो, कसली ही गडबड? " पण हे विचारण्यासाठी तोंड उघडताच कासव उंचावरून खाली पडले व मरून गेले. हंसांना खूप वाईट वाटले. संकटकाळी मित्रांनी सांगितलेला योग्य सल्ला न ऐकल्यामुळे कासवाला आपला प्राण गमवावा लागला. आवश्यकतेपेक्षा जास्त बोलणे केव्हाही घातकच ठरते. गोष्ट आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.